लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकमधील सातपूर परिसरातील अशोकनगर येथे सूरज पार्क या नवीन बांधकामाच्या लिफ्टवरून उंचावरून पडल्यानं एका मजुराचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. नाशिकच्या सातपूर परिसरातील अशोकनगर येथील राज्य कर्मचारी सोसायटीच्या सूरज पार्क या ठिकाणी नवीन बांधकाम सुरू आहे. या ठिकाणी तिसऱ्या मजल्यावरून लिफ्टच्या उंचावरून पडल्यानं बांधकाम मजुराचा मृत्यू झालेला आहे. पोलिसांनी दिलेल्या अधिकच्या माहितीनुसार 38 वर्ष सुभाष कुमार गौंड यांचा यात मृत्यू झालेला असून ते मूळचे छत्तीसगड येथील आहे. ते सध्या सिडकोतील खुटवड नगर येथील वावरे नगर या ठिकाणी राहत आहे. शुक्रवारी 12:30च्या दरम्यान ही घटना घडलेली आहे. सुभाष गौंड हे लिफ्टनं तिसऱ्या मजल्यावर विटांचे ब्लॉक नेत असताना उंचावरून खाली कोसळल्यानं ते जबर जखमी झाले. उपचारासाठी त्यांना जिल्हा रुग्णालयात तातडीनं हलवण्यात आलं. मात्र उपचारादरम्यान त्यांना डॉक्टरांनी मृत घोषित केलं. या घटनेचा तपास सातपूर पोलीस करत आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.